Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. संगणक अभियंता मुलाने वृद्ध आईचा खून केल्याची धक्कादायक घटना कोंढव्यातील एका सोसायटीत घडली आहे. आईचा खून केल्यानंतर आरोपी मुलगा पसार झाला असून कोंढवा पोलीस त्याचा शोध घेत आहेत. लता अल्फ्रेड बेंजामिन, वयवर्ष त्र्याहत्तर, राहणार कुबेरा garden society, N I B M रस्ता, कोंढवा असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. दारूच्या व्यसनासाठी मुलाने आईचा खून केल्याची माहिती प्राथमिक तपासात मिळाली आहे. या प्रकरणी लता यांचा मुलगा मिलिंद, वयवर्ष त्रेचाळीस, याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिलिंदची मोठी बहीण डॉर्थी मोजेस पनमोजेस, वयवर्ष एकोणपन्नास, राहणार सोलेस पार्क, बी टी कवडे रस्ता, घोरपडी यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मयत लता यांच्या पतीचं वीस वर्षापूर्वी निधन झालंय. लता आणि त्यांचा मुलगा मिलिंद एन I B M रस्त्यावरील कुबेरा गार्डन सोसायटीत राहायला आहे. मिलिंद संगणक अभियंता असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मिलिंद बंगळुरू येथील एका I T park कंपनीत कामाला होता. मात्र कोरोनामुळे त्याची नोकरी गेली. त्यानंतर तो पुण्यात आला. तीन वर्षापासून तो बेकार होता. नोकरी गेल्यानंतर त्याला दारू पिण्याचं व्यसन लागलं. तो दारूच्या आहारी गेला. त्यामुळे त्याचे आईसोबत वारंवार वाद होत होते. निवृत्तीनंतर लता एका शाळेत अर्धवेळ शिक्षिका म्हणून काम करत होत्या. त्यांच्या पगारातून घरखर्च भागवला जायचा. सव्वीस मे रोजी डॉर्थी यांनी संपर्क साधला. यानंतर तीन दिवस संपर्क झाला नाही. मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी सायंकाळी लता यांच्या फ्लॅटमधून कुबट वात वास येत असल्याची माहिती सोसायटीमधील नागरिकांनी फिर्यादी डॉर्थी आणि त्यांची बहीण सुष्मिता यांना दिली. त्यानंतर रात्री त्या दोघी आई राहत असलेल्या घरात फ्लॅटमध्ये गेल्या. दरम्यान घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. तेव्हा प्रसाधनगृहातील दरवाजावर मिलिंदने "Mom is inside, don't go" असं लिहिलं होतं. प्रसाधनगृहाचा दरवाजा उघडला असता लता रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आले. मिलिंद आईचा मोबाईल घेऊन घरातून पसार झाल्याचं समोर आलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहसिन पठाण करत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.